तर नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका अजय आणि अजय कोळी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर थंबनेल पाहिला असाल आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूबवरती नवीन असाल तर आपल्या या अजय कोळी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण
नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील प्रसिद्ध रुईचा म्हसोबा मंदिराला. चला तर मग चालू करूया. रुईचा म्हसोबा मंदिर हे महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील रुई गावात स्थित आहे. हे मंदिर टेंभुर्णीपासून सुमारे 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती आहे. रुई गावातील म्हसोबा मंदिर हे ग्रामदैवत म्हणून ओळखले जाते. या मंदिराचा इतिहास तुम्हाला सांगायचा झाला तर 1936 साली सुरू झाला. जेव्हा मूर्ती सापडली त्यावेळेस केंबळाचे म्हणजे आपल्या गवताचे देऊळ उभारण्यात आले होते. कैलास वामन काका खोले यांनी या मूर्तीस आकार दिला, देखणेपणा आणला. नंतर मंदिरात दररोज विविध प्रकारच्या पूजा केल्या जातात. म्हणजे दुपारी 12 वाजता देवाची आरती होते आणि नंतर वरण भात किंवा पुरणपोळी याचा नैवेद्य दाखवला जातो. महिन्याच्या दर पौर्णिमेला रुद्राभिषेक केला जातो. नंतर ज्या दिवशी चैत्र म्हणजे महारुद्राभिषेक करण्यात येतो त्या दिवशी नवरात्रात घटस्थापनेपासून देवाचे मुखवटे आणि मारणे या दोन घराण्यातून पालखीची मिरवणूक काढल्या जाते. दुसऱ्याच दिवशी भैरवनाथ मंदिरापर्यंत व परत श्री म्हसोबा मंदिरात पालखीतून मिरवणूक काढण्यात येते. टेंभुर्णीपासून रुईकडे जाण्यासाठी स्थानिक वाहतूक सर्व उपलब्ध आहेत. यात्रोत्सवाच्या काळात मंदिर परिसरात पार्किंग आणि सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. रुईचा म्हसोबा मंदिर हे श्रद्धा आणि परंपरा ऐतिहासिक हे इतिहासाचे प्रतीक मानले जाते. गेला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. अजून अशा सुंदर ठिकाणाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही या ठिकाणी गेले असाल किंवा तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करू शकता.